आपल्या 42 गावातला बंद पडलेला कारखाना विठ्ठलराव शिंदे कारखान्याच्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून तो कारखाना आपण घेतला बँकेकडून आणि तो कारखाना सुरू केला. पूर्वी विठ्ठलराव शिंदे एक नंबर युनिटला सगळा ऊस नेण्याची सगळ्यांची अपेक्षा असायची, परंतु आपण 2 ते 3 लाख टन ऊस जास्तीत जास्त नेऊ शकत होतो. आणि सातत्याने कारखाना चांगल्या पद्धतीनं चालवल्यामुळं दर 10 दिवसाला ऊसाचं पेमेंट असल्यामुळं साहजिकच लोकांची भावना दादांकडे ऊस दिला पाहिजे अशी, आणि म्हणून या ठिकाणी संधी मिळाली. बंद पडलेलं युनिट होतं ते चालू करण्याचं काम आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी झालं. त्या ठिकाणी या भागातल्या लोकांनाही काम मिळालं, परंतु गेल्या वर्षी 6.25 लाख टन गाळप त्या कारखान्याने केलं. जवळपास 4,500 क्षमतेने त्या कारखान्याचं गाळप होतंय. पूर्ण 42 गावामधला जेवढा जास्तीत जास्त ऊस गाळता येईल त्याच्यासाठी प्रयत्न केला जातो आणि चांगल्या पद्धतीची सोय या कारखान्याच्या माध्यमातून या 42 गावाच्या लोकांसाठी या कारखान्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाली. हे सगळं होत असताना नुसतं कारखान्यावरती गेले 15 वर्षापूर्वी हे मतदारसंघ हे 42 गावं जोडली आणि कारखान्यावरती नुसत्या पार्ट्या होत्या. आज 42 गावामध्ये तशी परिस्थिती राहिली नाही, त्याला कारण आहे. कारण नुसतं कारखाना एक एक कारखाना नाही, पण गावातली सार्वजनिक कामं. आज जर तुम्ही 42 गावामध्ये बघितलं तर आवेसारखं एक गाव आहे, त्या ठिकाणी नव्या मंदिराचं सभा मंडपाचं भूमिपूजन गेल्या आठवड्यामध्ये आम्ही केलं. म्हणजे एका एका गावात कमीत कमी 2-2, 3-3, 4-4 सभा मंडप, दलित वस्तीतली अनेक कामं. आज तुमच्या शेगावमध्ये बघितलं तर सगळीकडे फिरताना पेविंग ब्लॉक दिसते. ही परिस्थिती मागच्या 10 वर्षापूर्वी होती का? शेवटी विकासाला प्राधान्य देणे, राजकारण कमी करणे, समाजकारण जास्त करणे, लबाड्या काय आम्हाला जमत नाही. खोटं बोलण्यापेक्षा जे जमतं ते सांगतो आणि जे होतंय ते सांगितलं जातंय, जे होत नाही ते सुद्धा सांगितलं जातं. असं कधीच आम्ही म्हणणार नाही की 3000 दर दिला आणि 2825 रुपये दर देऊन मोकळं झालं, पण गाजावाजा 3000 दराचा, असं कधी आम्ही म्हणणार नाही. आम्ही 2900 दर दिला, 2900च्या वरती 25 फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल महिन्यात जे जे अनुदान जाहीर केलं त्याच्यामध्ये शेवटच्या महिन्यामध्ये 3050 दर लोकांना मिळाला.
पण काही ठिकाणी नुसतं मार्च महिन्यातच 3000 दर दिला आणि जाहीर केलं मी 3000 दर दिला, प्रत्यक्षात 2825 रुपये दर लोकांना मिळाला. ही काय भूमिका आमची जी आहे ती लोकांना सांगायचं, कारण लोकांचा दादांवरती प्रचंड विश्वास आहे आणि या विश्वासाला तडा न जाता जे काम होणार आहे ते सांगितलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे जास्त बाकीच्या गोष्टी काय आम्हाला जमत नाही, थोडा आम्ही साधा आणि सरळ मार्गी असल्यामुळे जास्त काय गोष्टी आम्हाला शक्य होत नाही.